नमस्कार, महासागरच्या खरी खरी मध्ये मी ऐश्वर्या शिंदे आपलं स्वागत करते. ज्यांच्या चरणावर डोके ठेवून छगन भुजबळ राष्ट्रवादीत दाखल झाले होते त्या शरदचंद्र गोविंदराव पवार यांच्यावर परवा बारामतीत जाऊन भुजबळांनी जोरदार टीका केली. त्यानंतर त्यांची मती फिरली आणि त्यांच्या गाडीला गती येऊन ते सरळ सरळ शरद पवार यांच्या चरणविधी पुन्हा दाखल झाले. छगन भुजबळ ओबीसींचे नेते आहेत यात वादच नाही, परंतु ओबीसींना सत्तावीस टक्के आरक्षण देणारे शरदचंद्र पवार हेच आहे. त्यांच्या मुख्यमंत्री पदाच्या कारकिर्दीत एकोणवीसशे चौऱ्याण्णव साली हे आरक्षण देण्यात आले होते. मराठा समाजाचे आताचे सर्वमान्य नेते जरांगे पाटील ओबीसी कोट्यातून मराठ्यांना आरक्षण द्यावे यासाठी आपल्या जीवावर उदार होऊन लढत आहे. तिकडे अनेक मराठा नेते शरद पवार यांनी काहीच केले नाही असा गवगवा करीत आहे. त्यांनी जसे ओबीसींचे भले केले तसे स्वतःची सत्ता गमावण्याचा धोका असतानाही मराठवाडा विद्यापीठाला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे नाव दिले. आता ओबीसीच्या कोट्यातून मराठ्यांना आरक्षणाचा विरोध सर्वच ओबीसी नेते करत आहे. त्यात शरद पवारांचे भेटकर्ते आघाडीवर आहे. म्हणजे आता महाराष्ट्रात मराठा आणि ओबीसी यांच्यात नवा संघर्ष उभा राहून जे कोणी सत्तेत आहेत त्यांच्या समोर मोठाच पेच प्रसंग निर्माण झालाय. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी हर तऱ्हेने प्रयत्न केले पण समन्वय साधता आला नाही, ही परिस्थिती आहे. विरोधी पक्ष म्हणजे काँग्रेस, उद्धव बाळासाहेब ठाकरेंची शिवसेना आणि शरद पवार यांची राष्ट्रवादी यांना या वादावादीत जराही रस नाही. ते काम सत्तारूढांनी करावे हे त्यांचे काम आहे असे उघडपणे म्हणायलाही कमी केले नाही. सत्तारूढ पक्षाला रूढ मार्गावरून जाता येत नाही आणि सत्तेवर आरूढ असल्यामुळे त्यांना या प्रश्नाच्या उत्तराशिवाय आपली सत्ता टिकवणे शक्य नाही. या सर्व गुंतागुंतीच्या प्रश्नातून कोण मार्ग काढू शकतो तर सत्तारूढ पक्ष काय किंवा विरोधी पक्ष काय, दोघांनाही राजकारणातील भीष्माचार्य शरदचंद्र पवार हेच आठवतात. शरद पवार यांना मराठा समाजाचे नेते म्हणत असले तरीही ओबीसी समाजामध्ये त्यांच्या शब्दाला वजन आहे. शरद पवार यांनी ओबीसींसाठी अनेक टप्प्यांवर आरक्षण दिले. महिलांसाठी, तरुणांसाठी आणि जे जे राजकारणात पिछाडीवर असतील त्यांच्यासाठी धडाडीने निर्णय घेणारे मुख्यमंत्री म्हणून शरद पवार यांचे नाव घ्यावे लागेल. गंमत अशी आहे की शरद पवार यांच्या जादूचे महत्व केवळ महाराष्ट्रातच नाही तर देशातील सर्व बडे नेते मान्य करतात. काश्मीर पासून कन्याकुमारी पर्यंत यत्र तत्र सर्वत्र शरद पवार देशातील वजनदार नेते म्हणून ओळखले जातात. त्यांच्या नव्वदीकडे ते वाटचाल करत असले तरी तरुणांना लाजवणारी चपळता, ठाम निर्णय घेण्याची क्षमता आणि जे कोणी दुर्लक्षित आहे त्या समाजाबद्दलची ममता शरद पवार यांच्या नावावर जमा आहे. आता राज्यातील परिस्थिती अत्यंत स्फोटक बनली आहे हे मान्य केले पाहिजे. नुकत्याच झालेल्या लोकसभा निवडणुकीत सध्याच्या सत्ताधाऱ्यांना एक प्रकारे मोठा पराभव पत्करावा लागलाय. सत्तारूढ पक्षापैकी कुणालाही ठाम भूमिका घेता येणे शक्य नाही. त्यामुळेच कोणी एकेकाळी मराठ्यांच्या आरक्षणाबद्दल महाआघाडी सरकारवर टीका करणारे सत्तेत बसलेले असले तरी प्रश्न जैसे थेच आहे.
तामिळनाडू वगैरे राज्यांनी आरक्षणाचा कोटा सत्तर टक्क्यांहून जास्त करून ठेवलाय, कारण तेव्हा राज्यांना तसे अधिकार होते. आता केंद्राच्या पाठिंब्याशिवाय ते शक्य नाही. शरद पवार यांच्यावर सध्याचे सत्ताधारी टीका करताना त्यांचे राजकारण संपवण्याची भाषा करत होते, पण गेल्या निवडणुकीत महाराष्ट्रात तरी एक अकेला छप्पर भारी हे शब्द शरदचंद्र पवारांना शोभून दिसतात. आपला महाराष्ट्र सर्वे भवन्तु सुखिनः सर्वे संतु निरामयः या वचनाला मानणार आहे. राजकारणापायी समाजात जी वेठी निर्माण होत आहे ती साधणे अत्यावश्यक आहे. त्यासाठी सर्व पक्षांच्या नेत्यांनी समंजसपणा दाखवून बोलभांड नेत्यांना शांत करण्याचा प्रयत्न केल्याशिवाय आपला बहु असोत सुंदर संपन्न की महा प्रिय आमचा एक महाराष्ट्र देश हा एकसंघ राहू शकणार नाही. एवढे जरी सर्व पक्ष आणि सर्व समाजाच्या नेत्यांनी समजून घेतले तरच महाराष्ट्र धर्माचा उदय होऊ शकतो. ही काळ्या दगडावरची रेखा आहे. अशाच राजकीय घडामोडी व अपडेट सोबत पुन्हा भेटूया महासागरच्या खरीखरीमध्ये. बघत रहा महासागर. आणि अजूनही तुम्ही आमच्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच लाईक आणि सबस्क्राईब करा आणि बघत रहा महासागर. नमस्कार.